सेवक सुखी झाला, त्यागी झाला का झाला म्हणते मी देवाचा बाप, आता कोणाची गरज नाही म्हणते मले. झालं, मी सुखी झालो म्हणते, माझं दुःख दूर झालं, झालं. पल्ला विसर. भगवंतानं पहिलेच सांगितलंय, बाबापासून वचन घेतलंय. आपण सेवक सुद्धा वचनामध्ये गुंतलो आहो, पण त्या वचनाचे पालन कोणी सेवक करू शकत नाही. आज आपण म्हणलं की हवनाला जावाचं, तर आपण पहिलेच त्या गाडी, आता सातगावला भाऊन सांगितलं का आम्ही जीपनं येतो किंवा गाडी करून येतो. आमच्यासारख्या सेवकानं म्हणलं का गाडी करून जावाचं अरे भाऊ, तर तो म्हणते माझी आजची मजुरी जाते, वरून तिकटीले पैसे द्यावे लागते. आपण हा विचार करतो, पण ज्या वेळेस आपली तब्येत बिघडते आणि आपण दवाखाना करतो, त्यावेळेस आपण त्या पैशाचा विचार करत नाही. सेवकामध्ये एवढी सहनशीलता पाहिजे का माझ्या भगवंताचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मला खूप असं समाधान भेटणार आहे, असं त्याच्या मनात त्या मार्गाविषयी आणि त्या बाबाविषयी खंत पाहिजे, तर तो सेवक. बाबाने म्हटलं का आधी मन धरा हाती, तवाच तुमच्या जीवाचा होईल तो साथी. अन्यथा या मार्गामध्ये तुम्ही मनाला एक ताक नाही केल्या, एक चित्त एक लक्ष देऊन त्या भगवंताची तुम्ही आराधना नाही केल्या, तर भगवंत कधी तुम्हाला कधी पण साक्षात होणार नाही. म्हणून आपण आज एवढे सेवक सेविका बालगोपाळ सर्व जमलो, कशापासून? ह्या बाबाचे आपण हवन आहे बा त्या निमित्त. म्हणून त्यांनी म्हटलंय, तुझी माझी भेट झाली बाबापासून, या बाबापासून, गुण नको करू सेवका जाणून पुसून. आपण तरी आपल्या मार्गात सांगितलंय का या वाटानं जावाचं नाही रे बाबू, तरी आपण सेवक त्या वाटानं जातो ना आपल्या हातानं गलती करतो, मग चुकला म्हणून, दुखला म्हणून मग चुकला. जेव्हा दुखते तेव्हा मग आपण कार्यकर्त्याला म्हणतो, साहेब माझे दुखून आले जी पोट खाऊन जी नाही. मग कार्यकर्ता म्हणते काहीतरी तुम्ही चूक केला म्हणते, तेव्हाच आपण त्या कार्यकर्त्याकडे जातो. आज मागावले पण मी तुम्हाला सांगतो, एक मुलगा मार्गात आता कार्यकर्ते साहेब म्हणे मी मार्ग नाही देत भाऊ म्हणे याले म्हणे. म्हटलं देऊन द्या साहेब, त्याच्या पत्नीची तब्येत बरोबर नाही, त्या बाईची किवना पाहून देऊन द्या. दिला. तो मुलगा आला माझ्याकडं, मामा म्हणते मा नड्ड्याला गाठी आल्या का म्हणते. तर बापू म्हणलो आपल्या मायबापाला घेऊन कार्यकर्त्याकडे जाजो म्हणलो, विचारतो काहीतरी तुझी चूक झाली असेल तर. तर बापाले म्हणलो, अरे म्हणलो त्या पोरगा सकाळी झाला म्हणलो, मला दाखवायले का गाठी आल्या मामा, तर घेऊन का नाही गेला का? हा का म्हणते मला टाईमच नाही म्हणते.
मी गेलो तर संध्याकाळी केव्हा येण्याची गॅरंटी नाही म्हणते. म्हणलं बरं आहे, दुखाच्या सामने तुला गॅरंटी नाही आहे. आणि जेव्हा कोणी मार्ग देत नव्हते तेव्हा 10 वेळा आमच्याकडे येत जाय, चाल नका मले नेणं का, चाल नका मले नेणं का. विसरला, विसरला बाबाले. पहा, अशी चूक करा नको. बाबाच्या मार्गात आल्यानंतर त्याचा मग विश्वास ठेवा आणि विश्वासानं जगा. आणि त्या बाबाविषयी, आपल्या मार्गाविषयी एवढं खंत ठेवा की कोणताही कार्यक्रम असो, चर्चा बैठक असो किंवा हे करो, आपण आळस करायला ना पाहिजे. तर तेवढ्यातच आपल्याला समाधान भेटते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.